Tharla tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली दैनंदिनी लिहित असते. आज दिवसभरात काय घडलं याचबद्दल ती लिहित असते. तेवढ्यात तिला अर्जुनची खूप आठवण येते आणि ती अर्जुनच्या फोटोकडे पाहून म्हणते, अर्जुन सर, मला तर सतत तुमच्याशी बोलावंसं वाटतंय, पण तुम्हाला जर फोन केला तर तुम्ही माझ्यावर चिडाल ना, तुम्ही म्हणाल हा काय बावळटपणा आहे, त्यामुळे मी तुम्हाला फोन करत नाहीये. तर इकडे प्रिया आणि गोरीबाई हे अर्जुनच्या कॅबिनमधून बाहेर येतात. तेव्हा गोरीबाई विचारते, मॅडम तुम्ही खरंच घरी चालला आहात का? तर प्रिया म्हणते, माझा प्लॅन नीट ऐका, तुमच्या वॉशरूममध्ये साबण असेल ना, त्या साबणावर या चावीचे छाप आणा, मला डुप्लिकेट चावी बनवायची आहे. गोरीबाई ही लगेचच वॉशरूममध्ये जाते आणि प्रियाला या चावीचे छाप साबणावर आणून देते. त्यामुळे प्रियाला खूप आनंद होतो. तर इकडे सायली विचार करते, मी फोन करतेच, आणि ती लगेच अर्जुनला फोन करते. अर्जुन आणि चैतन्य ऑफिसमध्ये येत असतात. अर्जुनचा आवाज ऐकून प्रिया खूप घाबरते. अर्जुन म्हणतो, मी तुम्हालाच फोन करणार होतो. तेवढ्यात अर्जुनला प्रिया दिसते. प्रिया म्हणते, मी जाते, आणि ती तेथून पळून जाते. तेव्हा सायली विचारते, प्रिया तेथे कशासाठी आली होती? अर्जुन म्हणतो, नेहमीसाठीच, आणि आज तिने चक्क मला मिठीसुद्धा मारली. हे ऐकून सायलीचा खूप जळफळाट होतो आणि ती चिडून म्हणते, तुम्हाला तिची मिठी आवडली वाटतं, तिने तुम्हाला मिठी का मारली? अर्जुन म्हणतो, मला नाही माहीत का मारली. आणि सायली ही रागारागाने फोन कट करते. तर दुसरीकडे महिपत आणि साक्षी हे पवार वकीलला बोलवून घेतात आणि विचारतात, माझी पोरगी कधी सुटणार आहे? पवार वकील म्हणतो, ते थोडं अवघड वाटतंय, कारण आता अर्जुन सरांनी सादर केलेले पुरावे कोर्ट ग्राह्य धरणार आणि त्या दोन तासात साक्षी मॅडम कुठे होत्या हे नक्कीच अर्जुन शोधून काढेल, त्याला कुणीही थांबवू शकत नाही, त्यामुळे त्या सुटतील याची आशा मला वाटत नाहीये. हे ऐकून महिपत खूप चिडतो आणि म्हणतो, मग तू काय पुढे करायचं ठरवलंय? पवार वकील म्हणतो, आपल्याला काहीतरी पुरावे शोधून काढावे लागतील किंवा तयार करावे लागतील. महिपत पुढे येतो आणि चक्क त्याच्या अंगाला पिस्तूल लावत म्हणतो, तुझ्यावर पैशांचा पाऊस पाडला ना, मग हे काम कोण करणार? कोण पुरावे शोधून काढणार? कोण पुरावे तयार करणार? ते मी करायचे का तू करायचे? पवार वकील खूप घाबरतो आणि म्हणतो, सगळं मी करायचं, मी सगळं करतो. साक्षी म्हणते, त्यांना त्याला सोडा, जाऊ द्या, त्याला थोडा वेळ द्या, तो नक्कीच काहीतरी पुरावा शोधून काढेल. पवार वकील तेथून पळून जातो. तर इकडे अर्जुन घरी आलेला असतो. सायली त्याच्याकडे एकटकच पाहू लागते. अर्जुन विचारतो, तुम्ही माझ्याकडे असं का पाहताय? तर सायली विचारते, त्या तन्वीने तुम्हाला आज खरंच मिठी मारली होती का? अर्जुन म्हणतो, पण तुम्ही खऱ्या बायकासारखे का जळताय? आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे तुम्ही विसरलात का?
सायली म्हणते, पुन्हा पुन्हा मला ते आठवण करून द्यायची गरज नाहीये. तेवढ्यात अर्जुनच्या लक्षात येतं की तन्वी आज ऑफिसमध्ये आली होती, याचा अर्थ तिचा नक्कीच काहीतरी प्लॅन होता. अर्जुनच्या लक्षात येतं की ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर चोरायला आली होती. तो ही गोष्ट सायलीला सांगतो. सायलीही खूप घाबरते आणि दोघेही ऑफिसमध्ये यायला निघतात. तर इकडे साक्षी ही प्रियाला कॉल करते आणि जाब विचारते त्या पेपरचं काय झालं. प्रिया चिडून म्हणते, मी आता माझा जादूचा कोट घालते आणि एका मिनिटात ती फाईल आणते. साक्षी चिडून म्हणते, माझ्याशी नीट बोलायचं, जे काम सांगितलंय ते काम पूर्ण करायचं. प्रिया म्हणते, हो ते काम करण्यासाठी चालले मी. ती बाहेर जाऊ लागते. इतक्यात रविराज तेथे येतो. तेव्हा प्रिया त्याला खोटं सांगते, मी माझ्या एका मैत्रिणीकडे चालले आहे, तिच्याकडे दोन नवीन सॉफ्टवेअर्स आहेत ना, तर माझ्या कामात ते मला उपयोगी पडतील, असं म्हणून ती घरातून निघून जाते. अर्जुन आणि सायली ऑफिसमध्ये पोहोचतात. तेथे अर्जुन खिशातील चावी पाहू लागतो, पण त्याला ड्रॉवरची चावी सापडत नाही. नक्कीच तन्वीने ती चोरली असावी असं तो म्हणतो. तेवढ्यात त्याला तिथे खुर्चीजवळ चावी पडलेली दिसते. तो ड्रॉवर उघडून पाहतो तर यात कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल असते. त्यामुळे अर्जुन आणि सायलीचा जीव भांड्यात पडतो. हे दोघेही म्हणतात की चला आता घरी जाऊया. हे दोघेही घरी जात असतात. तेव्हा सायलीला आठवतं की या ऑफिसमध्ये जेव्हा आपण काम करायचो तेव्हा अर्जुन सरांबरोबर माझ्या किती आठवणी आहेत. ती अर्जुनला म्हणते, तुम्हाला आठवतंय का, एक रात्री आपण येथे होतो आणि मी तुम्हाला कॉफी करून पाजली होती, आजही तसंच करायचं का? अर्जुन हो म्हणतो आणि हे दोघेही पॅन्ट्रीमध्ये येतात. हे दोघे चहा कॉफी बनवू लागतात. तेवढ्यात प्रिया ही ऑफिसमध्ये पोहोचते, परंतु या दोघांनाही एकमेकांबद्दल काहीही माहीत नसतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जोपर्यंत अर्जुन आणि सायली चहा कॉफी बनवत असतील तोपर्यंत प्रिया ही अर्जुनच्या ड्रॉवरमधील फाईल चोरून नेणार. त्यामुळे अर्जुन आणि सायलीला मोठा धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत Tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Tharla tar mag.